तुम्हाला एक डायलॉग माहिती असेल, प्रेमात आणि युद्धात सारं काही माफ. हे खरं आहे, असं होऊ शकतं, पण ते माणसा माणसातल्या युद्धात, दोन देशांमधल्या युद्धात नाही. हो, कारण दोन देशामध्ये जेव्हा युद्ध होतं तेव्हा त्या युद्धाचे प्रॉपर नियम असतात. ते कोणी घालून दिले तर संयुक्त राष्ट्राच्या समितीने. का तेही सांगते. कोणत्याही दोन देशात जेव्हा युद्ध आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा त्याचे परिणाम आजूबाजूच्या इतर देशांवर सुद्धा होतात. अशा परिस्थितीमध्ये बरेचदा युद्धात सामील असणाऱ्या आणि आसपासच्या देशातल्याही सामान्य नागरिकांच्या मानवी हक्कांचं उल्लंघन होतं. पण ते होऊ नये यासाठीच या समितीने आंतरराष्ट्रीय स्तरावर युद्धाचे काही नियम घालून दिलेत. I H L म्हणजेच आंतरराष्ट्रीय मानवतावादी कायद्याअंतर्गत हे नियम बनवण्यात आले. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान झालेल्या जिनिव्हा करारात हे युद्ध नियम तयार करण्यात आले होते. ते नियम कोणते आहेत ते पहा. पहिला नियम आहे युद्धाआधी नागरिकांना पूर्वसूचना देणे. दुसरा नियम, युद्धामध्ये सामान्य नागरिकांची सुरक्षा राखणे, त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवणे, त्यांच्या अन्न, पाणी आणि राहण्याची व्यवस्था करणे. नियम क्रमांक तीन असं सांगतो, जे युद्धकैदी आहेत त्यांचा छळ न करता त्यांना समान वागणूक देणे. चौथा नियम आहे हल्ला करण्याचं टार्गेट कोणतीही लोकवस्ती असता कामा नये, लष्करी तळांना लक्ष्य करावं. पाचवा नियम आहे युद्ध लढणाऱ्या प्रत्येकाने सरकारी दलांचा आदर करणं. हे नियम पाळणं गरजेचं असतं, कारण I C R C म्हणजेच आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस समिती या युद्ध नियमांचं पालन होतंय की नाही यावर लक्ष ठेवून असते. सध्या पहलगाम हल्ल्याचा बदला घेत भारताने पाकवर एअर स्ट्राईक केल्यानं आता दोन्ही देशांमध्ये वॉर लाईक सिच्युएशन निर्माण झाली. त्यामुळे हे नियम आपल्याला माहिती हवेत. म्हणूनच तुमच्या आसपासच्या सर्वांनाच ही रील शेअर करा आणि सतर्क राहा.